Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील महायुतीचे उमेदवार वैभव कुंभार यांनी साळोखेनगर प्रभागात प्रचार फेरी काढली. या फेरीला उदंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळे साळोखेनगरचा कल महायुतीकडे असल्याचं स्पष्ट झालं. नागरिकांसह अनेक तरुण मंडळांनी वैभव कुंभार यांना पाठिंबा दिल्यानं त्यांचा विजय निश्चित असल्याचं बोललं जात आहे. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील महायुतीचे उमेदवार वैभव कुंभार यांनी साळोखेनगर परिसरात काढलेल्या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद लाभला. त्यांच्यासोबत भाजपच्या उमेदवार डॉक्टर नेहा तेंडुलकर, सुरेखा ओटवकर, अभिजित खतकर यांनीही साळोखेनगर प्रभागामध्ये प्रचार फेरी काढली. या फेरीमध्ये महायुतीला विजयी करण्याचं आवाहन महायुतीच्या उमेदवारांनी केलंय. दरम्यान महायुतीच्या माध्यमातून Kolhapur महापालिकेमध्ये विकासाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मतदारांनी महायुतीला पाठबळ देऊन प्रभाग क्रमांक 20 मधील चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आवाहन वैभव कुंभार यांनी केलं. दरम्यान या प्रचार फेरीला तरुण वर्गासह महिला आणि ज्येष्ठांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. परिसरातील अनेक मंडळांनी महायुतीच्या उमेदवारांसह वैभव कुंभार यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. त्यामुळे साळोखेनगर परिसरातून महायुतीला निर्णायक आघाडी मिळून महायुतीचे चारही उमेदवार निश्चितच विजयी होतील असा विश्वास वैभव कुंभार यांनी व्यक्त केला. यावेळी महायुतीचे उमेदवार, भाजप आणि mahadik गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.